ज्ञानप्राप्ती यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तुझ शरण रे विनायका, तुझ शरण रे एकदंता, तुझ शरण रे विनायका, तुझ शरण रे एकदंता, काय बोलू रे देवा आता, तूच विश्वाचा विधाता. काय बोलू रे देवा आता, तूच विश्वाचा विधाता. बाप्पा तुझं कसं रे विसर्जन, बाप्पा तुझं कसं रे विसर्जन, तू तर निर्गुण निरंजन, तू तर निर्गुण निरंजन. असे चराचरात व्यापून, असे चराचरात व्यापून, सर्व भक्तांच्या आती भरून, सर्व भक्ताच्या आती भरून, काय गाऊ तुझे रे गुणगान, काय गाऊ तुझे रे गुणगान. तुझ शरण रे विनायका, तुझ शरण रे एकदंता, तुझ शरण रे विनायका, तुझ शरण रे एकदंता, देवा काय गाऊ तुझे गाता, देवा काय गाऊ तुझे गाता, तूच विश्वाचा विधाता. देवा काय गाऊ तुझी गाथा, तूच विश्वाचा विधाता. तूच आदीन तूच नंतर, तूच आदीन तूच नंतर, वाहते दुर्वा आणि जास्वंती, वाहते दुर्वा आणि जास्वंती, करते पूजा आणि आरती, करते पूजा आणि आरती. तुझ शरण मी विनायका, तुझ शरण मी एकदंता, तुझ शरण मी विनायका, तुझ शरण मी एकदंता, काय गाऊ तुझी देवा गाथा, काय गाऊ तुझी देवा गाथा, तूच विश्वाचा विधाता, तूच विश्वाचा विधाता. तुझ येणं ना तुझं रे जाणं, तुझं येणं ना तुझं रे जाणं, चराचरामध्ये तुझं स्थान, चराचरामध्ये तुझं स्थान. तुझ शरण मी विनायका, तुझ शरण मी एकदंता, तुझ शरण मी विनायका, तुझ शरण मी एकदंता, गायका उरे तुझी गाथा, काय गाऊ रे तुझी गाथा, तूच विश्वाचा विधाता, तूच विश्वाचा विधाता. धन्यवाद.